नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधव आहेत, PM kisan yojana असेल किंवा इतर शेतकरी योजना असेल तर यांचा लाभ घेण्यासाठी किसान ओळखपत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंपल्सरी म्हणजेच सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकरी जो आहे तो किसान ओळखपत्र काढत आहे. नोंदणी करून झालेली आहे, परंतु आता 2 ते 3-4 महिने झालेले आहेत, परंतु अजून मला किसान ओळखपत्र घरपोच झालेलं नाही किंवा किसान कार्ड मला अजून मिळालेलं नाही. अशा प्रकारचे शेतकरी आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल या ठिकाणी कमेंट करत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांना एकच विनंती, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांनी किसान फार्मर ID card नोंदणी केली आहे त्यांचे आता ID number त्यांना मिळण्यास सुरुवात झालेली आहेत. आता हे ID number कुठे मिळतील, हे ID number तुम्ही स्वतः देखील मोबाईलद्वारे काढू शकता. तर तुम्ही ज्या ठिकाणी ई सेवा केंद्र असेल किंवा CSC जे सेंटर असेल ज्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केलीत त्या ठिकाणी तुमचा हा फार्मर ID number तुम्हाला मिळून जाणार आहे. आता फार्मर ID तर जनरेट झालेले आहेत, पण आम्हाला कार्ड कधी मिळणार असा देखील प्रश्न सर्वांसमोर आहे. तर प्रतीक्षा करा, अजून कोणालाच कार्ड वितरण सुरू झालेलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच देशभरामध्ये किसान ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card काढण्याचं काम सुरू आहे, परंतु अजून फार्मर ID card वितरित करण्याचं काम सुरू झालेलं नाही. जसं आधार कार्ड असतं, जसं पॅन कार्ड असतं, तशाच प्रकारचं जे फार्मर ID card आहे ते तुम्हाला घरपोच अगदी मोफत तुम्हाला मिळणार आहे. अजून ही प्रोसेस सुरू झाली नाही आहे. प्रोसेस सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.